खासदार सांस्कृतिक महोत्सव हा एक बेंचमार्क ठरला आहे आणि राष्ट्रीय सांस्कृतिक एक ब्रँड प्रस्थापित झालेला आहे. जे कार्यक्रम यावर्षी होणार आहेत, सात ते आठ नोव्हेंबर आपल्या ईश्वर देशमुख शारीरिक शिक्षण महाविद्यालयाच्या मैदानावर आहे. उद्घाटन सात नोव्हेंबर रोजी आध्यात्मिक गुरु आणि अयोध्येतील श्रीराम जन्मभूमी तीर्थक्षेत्र ट्रस्टचे कोषाध्यक्ष परमपूजनीय स्वामी गोविंददेवगिरी महाराज यांच्या हस्ते होणार आहेत. आणि यासोबतच चाणक्य, सम्राट पृथ्वीराज यासारख्या कलाकृतीच्या माध्यमातून भारतीय संस्कृती, इतिहास आणि परंपरा घरोघर पोहोचवणारे लेखक, दिग्दर्शक पद्मश्री डॉक्टर चंद्रप्रकाश द्विवेदी यांची देखील उपस्थिती कार्यक्रमाला राहणार आहे. आपल्याला स्मरत असेल की चाणक्य सिरियल जी आली होती, जी लोकप्रिय झाली होती, त्यामध्ये चाणक्याचं काम डॉक्टर चंद्रप्रकाश द्विवेदी यांनी केलं होतं. हे उद्घाटन झाल्यानंतर प्रसिद्ध अभिनेते Ashutosh Rana यांची प्रमुख प्रमुख भूमिका असलेलं नाटक हमारे राम याची प्रस्तुती होणार आहे. प्रभू श्रीराम यांच्या जीवनावर आधारित या नाटकामध्ये Ashutosh Rana यांनी रावणाची भूमिका साकारली आहे. तुम्हाला माहिती आहे की ते एक मोठं स्तोत्र जे आहे शंकरावरचं, ते संस्कृतमधलं, ते अतिशय लोकप्रिय आहे. शिवतांडव शिवतांडव स्तोत्र रावणकृत, ते देखील या त्यांनी गायलेलं. त्याचबरोबर आठ नोव्हेंबरला सकाळी याला गोविंदगिरी महाराज यांच्या प्रमुख उपस्थितीत जागर भक्तीचा हा भक्ती महोत्सव होणार. याचा दोन भाग केले आपण, सकाळी भक्ती महोत्सव आणि संध्याकाळी सांस्कृतिक महोत्सव. तर याचं उद्घाटन जे आहे हे गीता पठण उपक्रमाने होणार आहे आणि पाचवी ते बारावी इयत्तेतील पन्नास हजारहून अधिक विद्यार्थी एकाच ठिकाणी एकत्र येऊन भगवद्गीतेचा बारावा, पंधरावा आणि सोळावा अध्याय सामूहिकरित्या पठण करणार आहे. हा उपक्रम विद्यार्थ्यांची एकाग्रता, शिस्त, आत्मविश्वास व मूल्याधारित मूल्याधारित शिक्षण यांना प्रोत्साहन देणारा आहे. एवढ्या भव्य प्रमाणात भगवद्गीतेचं पठण करणारा हा कदाचित पहिलाच उपक्रम आहे आणि गीता परिवाराचे प्रमुख आहेत गोविंदगिरी महाराज, ते राहणार आहेत. हाही एक प्रकारचा मोठा वर्ल्ड रेकॉर्ड होईल. आणि हे सगळे कार्यक्रम पन्नास हजार विद्यार्थी आणणं, त्याकरता बसेस, शिक्षण संस्था, शिक्षक त्यांच्याकडनं हे अध्याय पाठ करून घेणं हे कठीण काम आहे.
याची प्रॅक्टिस करून हा एवढा मोठा कार्यक्रम हा विशेष रूपाने पहिल्यांदा होत असला तरी भक्ती महोत्सवाचं एक प्रकारे उद्घाटन या कार्यक्रमाच्या द्वारे होणार आहे. त्यानंतर आठ नोव्हेंबरला आपले सायंकाळी आपले Vishal Mishra जे युवा गायक आहेत, ज्यांचा मागच्या वर्षी खूप चांगला कार्यक्रम झाला, त्यांचा लाईव्ह इन कन्सर्ट आयोजित केलेला आहे. त्यांनी आज गली गली अवध सजेंगे राम आएंगे हे त्यांचं लोकप्रिय गीत आहे. हिंदीतले पण बरेच गीतं त्यांचे खूप लोकप्रिय आहेत. सध्या देशातले लोकप्रिय गायक आहेत. मी यावेळी समितीला विनंती केली की ज्यांचे कार्यक्रम हिट झाले ते आपण रिपीट करूया आणि म्हणून Vishal मिश्रांना यावर्षी बोलवलं आहे आणि त्यांचाही कार्यक्रम हा आठ नोव्हेंबरला शनिवारी होणार आहे संध्याकाळी. त्यानंतर रविवारी सकाळी भक्ती महोत्सवामध्ये श्री रामरक्षा स्तोत्र व मारुती स्तोत्र पठण कार्यक्रम आहे आणि सायंकाळी फ्युजन हा विविध वाद्याचा संगम असलेला कार्यक्रम सादर केला जाणार आहे. यामध्ये आंतरराष्ट्रीय ख्यातीचे बासरीवादक रोणू मुजुमदार, संस्कार भारतीचे अखिल भारतीय अध्यक्ष व प्रसिद्ध व्हायोलिन वादक मंजुनाथ महादेवप्पा, प्रसिद्ध तालवादक तौफिक कुरेशी यांच्यासह विक्रम घोष, सितार व संतूर वादक स्वीकार सुनील कट्टी, मनीष कुलकर्णी, अतुल रनिंगा, श्रीधर पार्थसारथी यांचा यात सहभागी राहणार आहे. हे सगळे आंतरराष्ट्रीय दर्जाचेच आहेत, त्यामुळे हाही कार्यक्रम आपल्या सगळ्यांकरता भारतीय संगीताच्या दृष्टीने अतिशय मोठा आणि आवड आवडीचा होणार आहे. आपल्या सगळ्यांचं विशेषतः महाराष्ट्रातलं आणि विदर्भातलं दैवत राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, त्यांनी केलेली भजनं, गीतं, विशेषतः आता Nagpur युनिव्हर्सिटीमध्ये त्यांचं जे विद्यापीठ गीत आहे त्याचाही पण रेकॉर्ड झाला. त्यामुळे यावेळी आपण वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या जीवनावर आधारित दोन हजार कलाकार, एका वेळी स्टेजवर दोन हजार कलाकार हे दृकश्राव्य संगीतमय कार्यक्रम राष्ट्र संतांची जीवनगाथा होणार आहे. आणि त्याचबरोबर खासदार सांस्कृतिक महोत्सवामध्ये खासदार सांस्कृतिक महोत्सव समितीतर्फे आम्ही खंजिरी भजन स्पर्धा आयोजित केली होती. विदर्भातल्या लोकांची सातशेहून अधिक भजन मंडळी आली होती. सुरेश भटमध्ये हा कार्यक्रम झाला होता. फार सुंदर कार्यक्रम झाला होता. त्यामुळे यावेळी हा जो दोन हजार कलाकारांचा कार्यक्रम आहे, हाही एक प्रकारे हा वैदर्भीय जनतेकरता, राष्ट्रसंतांच्या शिष्यांकरता अतिशय उत्तम असा अविस्मरणीय ऐतिहासिक कार्यक्रम होणार आहे. मंगळवार अकरा नोव्हेंबरला गणपती अथर्व शिष्य स्तोत्राचं पठण आहे आणि संध्याकाळी महाराष्ट्राची हास्य जत्रा आपण रोज टीव्हीवर बघताच, हा अत्यंत लोकप्रिय मराठी विनोदी कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. हास्य कार्यक्रमाच्या क्षेत्रात एक नवा विक्रम या प्रेक्षकांना हसवण्याचा या कार्यक्रमाने केलेला आहे. यामध्ये प्राजक्ता माळी, सई ताम्हणकर, प्रसाद ओक, समीर चौगुले, नम्रता संभेराव, गौरव मुरे इत्यादी कलाकार यात भाग घेणार आहेत. बुधवारी बारा नोव्हेंबरला हरिपाठ पठण कार्यक्रम आहे आणि त्याचबरोबर सायंकाळी युवा गायक संगीतकार अखिल सचदेवा यांची लाईव्ह इन कन्सर्ट आयोजित करण्यात आली आहे. नशा या दिल्ली आधारित सुफी रॉक बँडचे ते मुख्य गायक आहे आणि बद्रीनाथ की दुल्हनिया आणि कबीर सिंग या चित्रपटातील सर्वोत्कृष्ट संगीत दिग्दर्शक पुरस्कार त्यांना प्राप्त झालेला आहे. त्याचबरोबर गुरुवार तेरा नोव्हेंबरला सकाळी गजानन महाराजांवर, आपल्याला माहिती आपला मोठा शिष्य संप्रदाय त्यांचा आहे, गजानन विजय ग्रंथ एकविसावा अध्याय याचं सामूहिक पठण आहे आणि सायंकाळी संस्कार भारती Nagpur च्या कलाकारांचा महाराष्ट्र व देशाची सांस्कृतिक परंपरा सादर करणारे मिट्टी के रंग हा भारतीय लोकसंस्कृतीचा संगीत नृत्यमय गाथा हा कार्यक्रम आहे. यात हजारावर स्थानिक कलावंतांचा सहभाग राहणार आहे. शुक्रवार चौदा नोव्हेंबर सकाळी विष्णू सहस्त्रनाम पठण कार्यक्रम आणि सायंकाळी संगीतकार विशाल भारद्वाज व गायिका रेखा भारद्वाज यांचा लाईव्ह इन कन्सर्ट होणार आहे. शनिवारी सकाळी हनुमान चालिसा व सुंदरकांड पठण कार्यक्रम आहे आणि सायंकाळी आपल्या सगळ्यांना माहिती आहे की संत ज्ञानेश्वरांचं हे वर्ष सातशे पन्नासावी जयंती उत्सव आहे. त्यामुळे आपण संध्याकाळी बालकला अकादमी निर्मित Nagpur आतील बालकलांचा सहभाग असलेला ज्ञानियांचा राजा हा कार्यक्रम सादर होणार आहे.
माऊलींच्या जीवनावर आधारित गायन, वादन, नृत्य व अभिनयाचा कार्यक्रम आहे. यात चारशे कलाकार सहभागी होणार आहेत, बालकलावंत. आणि त्यानंतर आपण अखिल भारतीय हिंदी कवी संमेलन आयोजित केलं आहे. त्यात हरिओम पवार, दिनेश पावरा, सुदीप भोला, अंकिता सिंह, तेज नारायण शर्मा, अमन अक्षर यांचा सहभाग राहणार आहे. रविवारी सोळा नोव्हेंबरला सकाळी महापरित्राण पाठ कार्यक्रम आहे सकाळी आणि संध्याकाळी प्रसिद्ध ख्यातनाम गायिका Shreya Ghoshal यांचा लाईव्ह इन कन्सर्ट आयोजित करण्यात आला आहे. सोमवारी सकाळी सतरा नोव्हेंबर पुरुषसूक्त व सूक्त पठण कार्यक्रम आहे आणि त्याचबरोबर सायंकाळी ख्यातनाम गायक संगीतकार शंकर महादेवन यांचा लाईव्ह इन कन्सर्ट आयोजित करण्यात आला आहे. त्यांनी संगीतमय केलेली देशभक्तीपर गीतं, संघगीतं ते सादर करणार आहेत. कोट्यावधी स्वयंसेवकांसाठी प्रेरक असलेली आणि त्यांच्या मनात राष्ट्रभक्तीचं स्फुल्लिंग चेतवणारी काही निवडक संघगीतं आणि काही राष्ट्रीय गीतं हे त्या कार्यक्रमात त्यांनी गाणार आहेत. या गीतसंग्रहाचा नुकताच एक लोकार्पण सोहळा खासदार सांस्कृतिक महोत्सव समितीच्या वतीने सुरेश भट सभागृहात पार पडला. त्यात त्यांनी गायलेल्या गीतांना सोशल मीडियाच्या माध्यमातून यूट्यूबवर एवढी लोकप्रियता मिळाली आहे की हिंदुस्थानमध्ये आणि हिंदुस्थानच्या बाहेर देखील त्याला लोकप्रियता मिळाली. याचं लोकार्पण सरसंघचालक मोहन भागवत यांच्या हस्ते झालं होतं. ही पण कार्यक्रम, ही गीतं तयार करायचा कार्यक्रम हा खासदार सांस्कृतिक महोत्सव समितीने केला होता. मंगळवारी अठरा नोव्हेंबरला आपल्या महाराष्ट्रात मराठी माणसाला ज्याचा अभिमान आहे असे मराठीतले प्रसिद्ध संगीतकार Ajay Atul यांचा लाईव्ह इन कन्सर्ट महोत्सवाचा होणार आहे. त्यांची गीतं आपण सगळ्यांनी ऐकली आहे आणि या कार्यक्रमाने आपण सांस्कृतिक महोत्सवाचा समारोप करणार आहोत.